आगामी विधानसभेच्या निवडणुकीचे बिगुल वाजले असून यात माननीय आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी पाथरी विधानसभा लढवण्याची जोरदार तयारी केली आहे. यासाठी संवाद दौऱ्याच्या कार्यक्रमाचे आयोजन पेठ मोहल्ला मानवत येथे रविवार दिनांक 4 ऑगस्ट रोजी करण्यात आले होते. या संवाद दौऱ्याला नागरिकांकडून प्रचंड प्रतिसाद मिळाला आहे. सर्वप्रथम माननीय आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी हजरत टिपू सुलतान चौकात फटाक्याची आतिषबाजी करून सत्कार करण्यात आला. कार्यक्रम स्थळापर्यंत रॅली काढण्यात आली. यावेळी व्यासपीठावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट उपजिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट लुकमान बागवान, बाबाजानी दुर्राणी, मुजाहिद खान, हन्नान मामा दुर्राणी, युवा नेते जुनेद खान, तारेक दुर्राणी, हाजी अब्दुल अजीज बागवान, आजम कुरेशी, अब्दुल करीम कुरेशी, मजीद बागवान यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ॲडव्होकेट लुकमान बागवान यांनी केले. नियामत खान मित्रमंडळाच्या वतीने बाबाजानी दुर्राणी यांचा सत्कार करण्यात आला. माननीय आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी आपल्या मतदारसंघातील गोरगरीब लोकांच्या अडीअडचणी सोडवल्या. गावागावात मूलभूत सुविधासोबत समाज मंदिरांसाठी निधी उपलब्ध करून दिला. निधी देताना कधी जात, धर्म, पक्ष असा भेदभाव केला नाही. यामुळे बाबाजानी दुर्राणी यांची ओळख धर्मनिरपेक्ष राजकारणी म्हणून आहे व पुढेही विकासाचे मॉडेल घेऊनच बाबाजानी दुर्राणी हे निवडणूक लढवणार आहेत. सर्वांनी दुर्राणी यांना विजयी करावे असे प्रतिपादन मुजाहिद खान यांनी यावेळी केले. मला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वतीने उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे, त्यामुळे आम्ही तयारी सुरू केली आहे. यात जनतेचे खूप समर्थन मिळत आहे. मला विधानसभेत जाण्याची संधी मिळाली तर मानवत शहरासह पाथरी विधानसभेचे विकासाच्या माध्यमातून चेहरा मोहरा बदलून टाकू असे प्रतिपादन बाबाजानी दुर्राणी यांनी यावेळी केले. या संवाद दौरा कार्यक्रमात मोठ्या प्रमाणात नागरिकांची उपस्थिती होती. कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी नियामत खान मित्रमंडळाच्या सर्व पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शेख जुबेर यांनी केले, तर आभार प्रदर्शन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे शहराध्यक्ष बाबाजानी कछवे यांनी मानले.